Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पुण्यातील गुंड निलेश घायवळ देशाबाहेर फरार झाला आहे. याबाबत बोलताना शिवसेना शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांनी भाजपचे नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील आणि त्यांचे निकटवर्तीय समीर पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले. समीर पाटील यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई झालेली आहे असं धंगेकर यांनी म्हटलं होतं. मात्र आता या टीकेमुळे समीर पाटील यांनी आक्रमक होत धंगेकर यांच्यावर 50 कोटींचा मानहानीचा दावा ठोकलाय.
समीर पाटील यांच्यावर आरोप केल्यानंतर तुमच्यावर 50 कोटींचा दावा दाखल करण्यात आलाय, काय सांगाल?
मी ह्याच्यामध्ये मला नोटीस आलेली आहे. एक सोडून दोन दोन नोटीस आले, त्यात काही इंग्रजी लिहिलंय, काही मराठी लिहिलंय. हे मी वकिलांकडे जाणार आहे आणि वकिलांकडे जाऊन मी बऱ्यापैकी माहिती घेणार आहे. पण ह्याच्यामध्ये काय अडचण असेल तर मी चंद्रकांत दादांना भेटणार आहे. मला आता तुम्ही वाचवलं पाहिजे, कारण मी पुणेकरांची भाषा बोलतोय. एक तर घायवळवर बोलू नका, पण कमीत कमी माझ्यासाठी तरी काहीतरी करा, हे त्यांना विनंती करणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मला काल आसिम सरोदे साहेबांचा फोन आला होता आणि त्यांनी म्हटले की तुम्ही पुणेकरांसाठी लढताय, आम्ही तुमच्या पाठीशी. मी त्यांच्याकडं हे सगळ्या नोटीस घेऊन जाणार आहे आणि त्यांची वेळ घेऊन मी माझी चर्चा करणार.
समीर पाटील असं म्हणतात की तुम्ही त्यांच्यावर आरोप केल्यामुळे त्यांच्या कामावर त्याचा परिणाम होतो.
मी त्यांनी नोटीस पाठवलेली आहे मला, त्याचं उत्तर मी त्याच्यात देईन सगळं.
भाजपचे पदाधिकारी तुमच्यावर आरोप करतायत, तुमच्यावर तुमचं मानसिक संतुलन बिघडलंय असं म्हटलं जातं.
मग त्यांनी म्हणलं पाहिजे, कारण शेवटी मी त्यांना सांगितलं मी वेडा आहे, मी नालायक आहे, मी भ्रष्टाचारी आहे, मी कोण ब्लॅकमेल काय बरंच काय काय म्हणतात, मी आहे. पण निलेश घायवळ प्रकरणामध्ये पुणेकरांना जे नरडे चिरल्या जातात माता भगिनींचे, एक निलेश घायवळ नाही 70 टोळ्या पुण्यामध्ये काम करतात, त्यामुळे ते माता भगिनीचं कुंकू पुसलं जातं, त्याची जबाबदारी कोणतरी घेतली पाहिजे. मला काय बोलायचं ते बोला, वैयक्तिक माझ्यावर टीका करा, कुटुंबावर करा, मुलावर करा, सगळ्यांवर करा, पण जर पुण्याची गुन्हेगारी जर मी बोलत असेल आणि ते जर मला वेडा म्हणत असेल तर मी वेडा आहे, पण तो पुणेकरांसाठी आहे.
समीर पाटील असं म्हणतात की तुमच्याकडे काही पुरावे नाहीये, तुम्ही फक्त एकच फोटो वारंवार दाखवतो, तुमच्याकडे पुरावे आहेत की नाही?
बघ तो फोटो तरी आहे का नाही ते एवढं सांगितलं तरी लय झालं.
या सगळ्यावर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे? तुम्हाला नोटीस आली आहे, काय करणार?
स्वच्छ पुणे, सुंदर पुणे आणि भयमुक्त पुणे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.